नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला <clears throat> माझ्या नव्या कादंबरीची ओळख करून देणार आहे. दोन हजार पंचवीस हे वर्ष सरता सरता गोल्डन पेज पब्लिकेशन पुणे या प्रकाशन संस्थेने ही डंख नावाची कादंबरी माझी नुकतीच प्रकाशित केलेली आहे आणि या कादंबरीचं वाचक आणि एकूणच साहित्य विश्वामध्ये मोठ्या प्रमाणात स्वागत होत आहे. या कादंबरीचं मुखपृष्ठ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, एक हतबल झालेला शेतकरी, सामान्य ग्रामीण माणूस आणि त्याचं भावविश्व उद्ध्वस्त होणं आणि ते उद्ध्वस्त होण्यासाठी कारणीभूत असलेल्या व्यवस्थेचा डंख हा या कादंबरीचा विषय आहे. तुम्हाला माहिती असेलच की पाळा कादंबरी असेल, कुंदा कादंबरी असेल, मेटाकुटी असेल किंवा रक्ताळलेल्या तुरी असतील, या ज्या माझ्या सगळ्या कादंबऱ्या आहेत या एकूणच खानदेशच्या ग्रामीण महाराष्ट्राच्या पार्श्वभूमीवर सामान्यांचं आणि वंचितांचं, शोषितांचं, विशेष करून शेतकऱ्यांचं दुःख मांडणाऱ्या या कलाकृती आहेत. डंखमध्ये सुद्धा तुकाराम नावाचा एक प्रयोगशील होतकरू आणि काहीतरी करू पाहणारा एक शेतकरी या कादंबरीचा नायक आहे. तसा तर तो पारंपरिक शेती करणार आहे आणि शेतीसुद्धा त्याच्याकडे मोजकीच आहे, पण या शेतामध्ये राबून प्रामाणिकपणे कष्ट करून आपली शेती बहरावी, फुलून यावी आणि त्या शेतीच्या भरोसे आपला संसार, कुटुंब, कबिला सावरावा एवढीच माफक अपेक्षा त्याची आहे, इतरांसारखी, सामान्य शेतकऱ्यांसारखीच. मात्र त्याच्या या छोट्या छोट्या अशा आकांक्षा कशा धुळीस मिळतात याचं भयावह चित्रण या कादंबरीमध्ये मी केलेलं आहे. हा शेतकरी प्रामाणिक आहे, त्याला कुठल्याही योजनेचा, फुकटच्या किंवा याच्या कशाचाही लोभ नाही. मला जे कष्ट माझ्या नशिबात असेल, कष्टाने ते मिळावं यासाठी तो सतत प्रयत्न करतो. त्याची पत्नी तुळसाई ही त्याला साथ देते खंबीरपणे. हे करत असताना त्याची जी शेती ती कोरडवाहू आणि ती बागायती शेती व्हावी असं स्वप्न त्याला वाटतं. त्यासाठी तो चिंतन करतो, विचार करतो, प्रयत्न करतो आणि शेतामध्ये फिरत असतो बांधा बांधाने. आपल्या शेतीची बागायती शेती व्हावी या एका विचाराने तो वन पिंजून काढतो त्याला आणि त्या विचारांच्या पिंजऱ्यामध्ये तो असताना त्याची पत्नी मात्र त्याच्या या अवस्थेला, त्याच्या मनोअवस्थेला भिडण्याचा प्रयत्न करते आणि आपल्या नशिबात असेल तर मिळेल, पावसाचा पाऊस आहे, निसर्गाचा पाऊस आहे, यावर आपण करू. पण त्याच्या शेतामध्ये एक जुनी विहीरसुद्धा आहे, त्याचा पूर्वीचा असा मळासुद्धा होता. त्याचे या तुकारामचे जे वंशज आहे मित्रांनो, ते या गावचे देशमुख, पाटील आणि सरंजामदार असे होते. त्याच्या आठव्या पिढीमध्ये तुकाराम बुवा असे होऊन गेले की त्यांचे संबंध वेशीमध्ये, पंचक्रोशीमध्ये नाव होतं आणि त्यांच्या नावानेच त्यांचं गाव, त्यांचा वाडा आणि त्यांचं कुळ ओळखलं जायचं. पण आज परंपरेने, काळाने त्यांचे सगळं विल्हेवाट झालेली आहे, विभक्त कुटुंब झालेलं आहे, बाकीचे देशोधडीला लागलेले आहेत. पण तुकाराम मात्र आपले पूर्वीचे वैभवाचे दिवस प्रामाणिकपणे परत येतील अशा विचारात तो आहे. आणि हे चिंतन करताना एकदा त्याच्या शेतामध्ये एक पिंपळाचं झाडसुद्धा आहे आणि त्या पिंपळाच्या झाड सुकलेलं आहे. त्याच्या शेतीमध्ये अचानकपणे त्याला स्वप्न पडतं आणि त्या स्वप्नामध्ये त्याचे जे वंशज आहे तुकाराम बाबा, तुकाराम बाबा ते येतात आणि तो त्यांना एक गंमत सांगतो की बाबा, मी आता हे तुमचं जे वावर आहे ना ते विकून टाकणार आहे. मग तो तुकाराम बाबा त्याला प्रश्न विचारतो की का रे बाबा? मग तो सांगतो हे ते शेती परवडतच नाही, मी त्या शेतीमध्ये कष्ट करून माझे हाडाचे काळं झाले, पण तिथून काही मिळतच नाही. असं असताना मला मी काय म्हणून ते बाळगू? पण तुकाराम बुवा त्याला म्हणतात तू शेती विकू नको. मग दुसऱ्या दिवशी जेव्हा तो शेतामध्ये जातो मित्रांनो, तर जो त्याचा पिंपळ वाढलेला तो हिरवा कच झालेला असतो, जणू त्याच्या आशा टवटवीत झालेल्या असतात. आणि त्या पिंपळाखालच्या बाण्या बाण्यांना तुकाराम बाबाच्या बाण्यांना तो सवारतो. अशी एक रंजक कहाणीसुद्धा त्याच्यामध्ये आहे. वेदना आहेत, दुःख आहे आणि तो पुन्हा पुन्हा उभं राहू पाहतो, पण अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, अतिवृष्टी असेल, असे वेगवेगळे संकट असतील, ग्रामव्यवस्थेतील वेगवेगळी रूपं असतील सावकारीचे वगैरे, हे त्याला कसे नाडतात हे आपण या कादंबरीत वाचू शकतात. आणि या कादंबरीची भाषाशैली तुम्हाला माहितीच आहे. आपल्या खास खान खानदेशी तावडी बोलीमध्ये ही कादंबरी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. साहित्य अकादमी ज्येष्ठ लेखक सदानंद देशमुख यांची पाठराखण या कादंबरीला आहे. अधिक जाणून घेण्यासाठी आपण ही कादंबरी वाचाल आणि आपल्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत पोहोचवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो.